बजरंग सोनवणे यांनी वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का लावण्याच्या मुद्द्यावर गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. सोनवणे म्हणाले की, कराड यांच्या कारवायांमुळे राज्यात अनेक गडबडी निर्माण झाल्या आहेत, तरी प्रशासन त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाही? त्यांनी प्रशासनावर आरोप करत कराड यांच्यावर मोक्का लावून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर या मुद्द्यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे आणि प्रशासन कशा प्रकारे प्रतिक्रिया देईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तुम्ही एक आरोपी जर ते सिद्धार्थ सोनवणेला मोकोकामध्ये घेतले, टीप दिली म्हणून, हे कुठं आलता आमचा संतोष अण्णा देशमुख यांनी त्यांनी सांगितलं म्हणून त्याला हे केलं, पण बाकी मग हे जे एवढा खंडणीतून सगळा गुन्हा घडला आहे, मग खंडणीच्या आरोपाला का आरोपीला 302 मध्ये येत नाही? खंडणीचा आरोपी जो आहे तो 302 मध्ये येत नाही, तो मोकोकामध्ये येत नाही, म्हणजे नेमकं काय? म्हणजे याचा अर्थ असा आहे की उद्या काही करताना यांना एकच करायचंय की आम्ही मोकोका लावला, आम्ही 302 वर ही सगळे ऍड केले आणि सोडून सगळे दिले.